हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं क्राफ्टर Monika या नवीन चॅनेलला. चला तर आज आपण संक्रांतीसाठी स्पेशल हलव्याचे बांगड्या बनवूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हालासुद्धा बनवता येतील. तर इथे मी माझ्या जुन्या प्लास्टिकच्या बांगड्या घेतलेल्या आहे आणि त्यालाच मी आता हलव्याच्या दागिन्यामध्ये कन्वर्ट करणार आहे, जे की आपण डेकोरेट वगैरे करून खूप छान दिसेल. तुम्हाला जर दुसरे कुठले न यूज करणारे बँगल्स असेल तर ते तुम्ही यामध्ये यूज करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला गोल्डन लेस लागणार आहे, कारण ते पूर्ण जे काही ओल्ड बँगल असेल ते आपल्याला रिकवर करायचं आहे त्या लेसमुळे, आणि जेणेकरून त्याला छानपैकी शोभा येईल आणि आपल्याला दिसायलासुद्धा वेगवेगळ्या साडींवर गोल्डन कलर खूप छान दिसेल. गोल्डन लेसने पूर्णपणे ती बँगल आपल्याला कवर करून घ्यायची आहे. हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हालासुद्धा समजेल. आतापर्यंत आपण आपल्या यूट्यूब चॅनलला वेगवेगळी हलव्याची दागिने बनवलेली आहेत, तर तुम्ही वेगवेगळ्या दागिन्यांचे जे काही व्हिडिओज अपलोड केलेले आहेत चॅनलवर ते नक्की पहा. आणि यापेक्षाही व्यतिरिक्त जर दुसरे कुठले तुम्हाला दागिने बनवायचे असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की सुचवा. जे काही आपण दागिने आत्तापर्यंत बनवलेले आहेत ना, तर त्यापैकी तुमचं फेवरेट कोणता आहे तेही सांगा, कारण आपण खूप सारे दागिने बनवलेले आहेत हलव्याचे आणि यापुढेही अजून बनवू आपण काही वेगवेगळे उरलेले असेल तर, जेणेकरून आपल्याला संक्रांतीच्या दिवशी छानपैकी फोटो सेक्शन वगैरे करता येतील आणि पूर्ण सगळा साज करून आपल्याला दिसेल की वेगवेगळे दागिने कशाप्रकारे आपल्याला बनवता येतील आणि सुंदर असे आपण लोकांपर्यंत पोचू शकू. अशा प्रकारे मी पूर्ण गोल्डन लेस पूर्ण बँगलला रिकवर करून घेतलेली आहे. तर बघा, ती बँगल आधी कशी होती बिफोर अँड आफ्टर. खूप सिम्पल होती प्लास्टिकची बँगल व्हाईट कलरची, तर आता बघा खूप छान दिसतीये, त्याला गोल्डन लुक आलेला आहे आणि दिसायलासुद्धा खूप रिच दिसतीये. तर आता ह्याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. तर दोन्ही बँगल्स मी अशी पूर्ण रिकवर करून घेते गोल्डन लेसने. आता ही बँगल एक झालेली आहे रिकवर करून, तर दुसरी बँगलसुद्धा मी अशीच गोल्डन लेस लावून पूर्ण रिकवर करून घेते आणि दोन्ही बँगलवर आपल्याला डेकोरेट करायचं आहे. तुम्हाला जर ह्या गोल्डन लेसऐवजी ज्या ब्लॅक लेस किंवा सिल्वर कलरची लेस किंवा जे काही तुमचं साडीचं कलर असेल जे संक्रांतीला तुम्ही घालणार आहात ते साडीच्या कलरनुसारसुद्धा तुम्ही डेकोरेट करू शकता. पण गोल्डन कलर हा सगळ्या साड्यांवर मॅच होतो आणि फेस्टिवल कलर आहे तो इतर वेळेसुद्धा यूज होतो, त्यासाठी मी हा गोल्डन लेस घेतलेली आहे. तर बोलता बोलता आपले दोन्ही बांगड्या रेडी झालेल्या आहेत, अशापैकी खूप छान दिसतात ते. तर आता मी ह्याला डेकोरेट करत आहे. माझ्याकडे घरी थोडेसे गोल्डन कलरचे परागकण होते जे की आपण फ्लॉवर्समध्ये यूज करत असतो फ्लावर मेकिंगमध्ये, तर ते माझ्याकडे होते, त्यासाठी मी आता अवेलेबल होते, मग आता तेच मी यूज करत आहे. जर तुमच्याकडे दुसरे मिरर्स असेल, मिरर वर्क करायचं असेल किंवा कुंदन्स असेल, जे काही दुसरं डेकोरेटिंगचं तुमच्याकडे सामान असेल तर ते तुम्ही ह्या बँगल्सवर स्टिक करू शकता.
पण आता मी इथे माझ्याकडे पराग होते त्यामुळे मी पराग स्टिक करते. आणि हेच ज्वेलरी आपण हळदीला किंवा एंगेजमेंट फंक्शनला किंवा रिसेप्शन लुकमध्ये ते सुद्धा आपण यूज करू शकतो. त्यासाठी मी हे तसेच ज्वेलरी बनवते. फक्त ह्यामध्ये एक्स्ट्रा काय आलं आहे तर आपण संक्रांतीसाठी बनवते म्हणून तिळगुळ जे काही आपण स्पेशल लुक येण्यासाठी तिळगुळ हलवा जे काही आपण यूज करत असतो ते ह्यामध्ये स्पेशल आहे. बाकी सगळं तर मटेरियल आपण तेच यूज करतो जे आपल्या एंगेजमेंट, हळदीच्या फंक्शनमध्ये, मेहंदीच्या फंक्शनमध्ये आपण जे काही ज्वेलरी मेकिंग बनवतो तेच सगळं ह्यामध्ये आयटम आलेले आहेत. अशा प्रकारे मी परागकणांचा बंच घेतलेला आहे आणि तो मी स्टिक केलेला आहे आणि दोन तीन प्रकारचे बंच घेतलेले आहेत आणि तीन प्रकारचे बंच थोडासा स्पेस ठेवून बँगल्सवर स्टिक केलेले आहे. तर अशा प्रकारे ते स्टिक केलेले आऊट नाही का होऊ नये म्हणून मी त्याला थोडीशी दोरीने बांधते थोडा वेळ, परत ते स्टिक झाल्यानंतर आपण ती दोरी रिमूव्ह करूया. अशा प्रकारे परागकण माझे स्टिक करून होतात ते. आणि हे एक दोरीसुद्धा मी त्याला ॲडजस्ट करते थोडा वेळ स्टिक होण्यापुरता. आणि आपल्याला ह्याच्यावर अजून हलव्याने डेकोरेट करायचं आहे दोन्ही बँगल्स. पूर्ण परागकण स्टिक करून झाल्यानंतर बघा ही खूप छान दिसते बँगल. आपण असंचसुद्धा यूज करू शकतो इतर वेळेस, त्याला कुंदन्स वगैरे लावून. जेव्हा तुमची संक्रांती होईल ना साजरी, त्यानंतर आपण त्याच्यावरचे हलवे वगैरे काढून आपण ह्याला कुंदन्स, फ्लॉवर्स वगैरे डेकोरेट करून रियूज करू शकतो परत ही बँगलसुद्धा. अशा प्रकारे आता मी ह्याच्यावर तिळगुळ चिटकवते, स्टिक करते थोडी थोडी जागा सोडून. तुमच्याकडे जर कलर्सचे तिळगुळ असेल तर तेही तुम्ही चिटकू शकता किंवा दोरीने ओवून वगैरे त्याला स्टिक करू शकता. मला इथं थोडे स्टिक करायचे त्यामुळे मी तशीच स्टिक करते. तुम्हाला जर भरपूर प्रमाणात स्टिक करायचं असेल तर तुम्ही फर्स्ट ऑफ ऑल ते एक थ्रेड आहे, थ्रेडमध्ये घ्या किंवा वायरमध्ये पूर्ण ओवून घ्या आणि नंतर ती वायर किंवा ती थ्रेड ह्या पूर्ण लेसवर स्टिक करा, जेणेकरून ते तिळगुळ हलणार नाही. इथं मी थोडे स्टिक करते त्यामुळे मी ॲज it is stick करते. हे पहा हे पहा वन बाय वन मी स्टिक करते, थोडी जागा किंवा स्पेस ठेवून. माझे हे गोल्डन लेस आहे त्यामुळे मी इथं गोल्डन मनी यूज करू शकत नाही. जर तुम्ही दुसऱ्या कलरची लेस वगैरे यूज केला असेल, ब्लॅक, व्हाईट किंवा जे काही कलर असेल दुसरे, तर त्यावर तुम्ही गोल्डन वर्कसुद्धा करू शकता. गोल्डन मनी वगैरे मध्ये मध्ये तुम्ही स्टिक करू शकता, कारण व्हाईटबरोबर गोल्डन कॉम्बिनेशन खूप छान दिसतं आणि ते उठूनसुद्धा दिसेल. पण आता इथं आपल्या लेसवर गोल्डनवर गोल्डन उठून नाही दिसणार, त्यामुळे मी स्टिक नाही करत आहे. अशा प्रकारे पूर्ण बँगलवर आपल्याला हे हलवा जे मी छोटी साईज घेतलेली आहे आणि हे पूर्ण स्टिक करत जायचं आहे आणि पूर्ण बँगल आपल्याला व्हाईट कलरचं जे काही हलव्याचा कलर्स होईल. जर तुमच्याकडे रंगीबिरंगी हलवे असतील तेही तुम्ही स्टिक करू शकता, तेही खूप छान दिसतं.
जेणेकरून लहान मुलांना वगैरे बोरणांसाठी सुद्धा होतं. जर रंगीबेरंगी असेल हलवे तेही तुम्ही स्टिक करू शकता, लहान मुलांसाठी खूप छान दिसेल. पण ते ॲडजस्टेबल जे काही बँगल असतात बँगल्स असतात ना ते तुम्ही यूज करा, कारण हे आपल्यालाच येऊ शकतात. मोठी साईज घेतलं तर लहान मुलांना नाही येणार. आणि जे काही ॲडजस्टेबल बँगल्स असतात ते लहानांनासुद्धा येतात आणि जशी मोठी साईज असेल मोठ्यांनासुद्धा ते फ्लेक्झिबल असतात. अशा प्रकारे आपण पूर्ण बँगल बँगलला हलवे स्टिक करून घेतलेले आहेत. आणि हे पहा, फायनल लुक खूप छान दिसतोय आणि ते निघणारसुद्धा नाही, खूप पॅक असं स्टिक झालेलं आहे ग्लूमुळे आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसते. मी बारीक बारीक छोट्या साईजचे हलवे स्टिक केलेले आहे आणि थोडेसे मोठेसुद्धा मध्ये मध्ये स्टिक करणार आहे. मोठी साईजचे जे काही हलवे मणी असतात ना ते पण मी मध्ये मध्ये स्टिक करणार आहे. हे बघा, मोठी साईजसुद्धा मी मध्ये मध्ये स्टिक केलेली आहे आणि दोन्ही बँगल खूप सुंदर दिसतात ते. तुम्ही ॲज it इजसुद्धा असेसुद्धा यूज करू शकता किंवा ह्याला तुम्ही झुमके वगैरे लावून दुसरं अजून वेगळं डेकोरेट करून नवीन लुक क्रिएट करून दोन हँगिंग झुमके मी त्याला यूज करणार आहे दोन्ही बँगलला. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा यूज करू शकता. तर त्यासाठी हे झुमक्याचे जे काही बेस असतात व्हाईट कलरचे बाजारात भेटतात, ते तुम्ही एखादं पाकिट वगैरे वगैरे घेऊन या, कारण आपल्याला जास्तीत जास्त झुमके कशाला यूज होतात, एकतर कानातल्याला, हे बँगल्सना, आणि परत आपल्याला जे काही हेअर ॲक्सेसरीज वगैरे बनवायचे असेल त्यातसुद्धा हे झुमके यूज होतात. तर त्यासाठी मी पॅकेट घेतलेली आहे आणि त्यातले आता हे दोन झुमके मी यूज करणार आहे. ह्याला आपल्याला हलव्यामुळे हलव्याने डेकोरेट करायचं आहे. तर मी पूर्ण व्हाईट कलरचे हलवे ह्याच्यावर स्टिक करत आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दुसरीसुद्धा कुंदन्स वगैरे मध्ये मध्ये मिडलमध्ये घालून स्टिक करू शकता. मी आता हे पूर्ण जे काही बेस आहे झुमक्याचा तो पूर्ण व्हाईट हलव्याने डेकोरेट करत आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता ते झुमका हलू नये आणि आपल्याला ते योग्य पद्धतीने त्याच्यावर हलवा स्टिक करता यावं यासाठी मी ते बेस घेतलेली आहे, जे की आपण प्रेसिंग करतो ते कटर, त्याच्यावर ते ठेवून पूर्ण राऊंड पूर्ण राऊंड शेपमध्ये स्टिक करत आहे हलवे. पहा, पूर्ण हलवा स्टिक करून घ्यायचा आहे आपल्याला आणि ते आपल्याला ड्राय होण्यासाठी सुद्धा ठेवून द्यायचं आहे, कारण आपण इतके मोठ्या प्रमाणात हलवे स्टिक केलेले आहेत ते त्यामुळे, आणि त्याचं शेप ते खालच्या प्रकारे असल्यामुळे खाली तर ते राऊंड शेपचं असल्यामुळे ते निघू शकतं. तर आपल्याला ड्राय झाल्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. आणि दोन्ही झुमके एकदा स्टिक करून ठेवा आणि दोन्ही ड्राय होऊन ड्राय होऊन झाल्यानंतर पुढची प्रोसेस करूया. हे पहा, आता मी ह्याला ओती एक गोल्डन मणी आणि एक हलवा मणी हे ओवून घेण्यासाठी मी थ्रेड यूज करते. तुम्हाला हवा असेल तर वायरसुद्धा यूज करू शकता तुम्ही.
एक गोल्डन मणी आणि एक हलव्याची व्हाईट मणी मी यूज करते. अशा प्रकारे आपल्याला जेवढी साईज हवी तेवढी झुमक्याची बँगल्सवर तेवढी साईज आपण घेऊ शकतो. तुम्हाला जर छोटेच झुमके बनवायचे असेल तर तुम्ही तेवढेच बनवा, जर मोठे बनवायचे असेल लटकनसारखे तर तुम्ही मोठी साईजसुद्धा घेऊन बनवू शकता. हे पूर्ण ओवून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही बँगल्सना ते झुमके स्टिक करायचे आहेत किंवा तुम्ही गाठ वगैरे बांधून ओवू शकता किंवा सुई दोऱ्यानं वगैरे स्टिच करू शकता त्या लेसला वगैरे. तर हे पूर्ण रेडी झालेलं आहे माझे एक झुमका. अशा प्रकारे मी दोन्ही झुमके रेडी करून घेतलेले आहेत आणि हे दोन्ही झुमके मी दोन्ही बँगल्सना अटॅच करणार आहे. आणि आपण जेव्हा वेअर करतो तेव्हा खालच्या बाजूला ते छानपैकी लोंबताना दिसतात, जेणेकरून लटकनसारखं आपण जे काही यूज करत असतो तशा प्रकारे दिसतील. हे पहा, मी त्याला आता बांधते. दोन्ही बँगल्सना दोन्ही झुमके आपण अटॅच करून टाकू. अशा प्रकारे तुम्ही संक्रांतीसाठी हलव्याचे स्पेशल दागिन्यांमध्ये बँगल्ससुद्धा खूप छान बनवू शकता. यापेक्षाही व्यतिरिक्त दुसरी आयडिया असेल तर तुम्ही मला नक्की सुचवा आणि हे बँगल्ससुद्धा तुम्ही ट्राय करा. आणि माझी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. असेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केला तर. आणि यापुढे आपण वेगवेगळे रोज व्हिडिओ, नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ डी आय वायज या चॅनलवर अपलोड करणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलात तर अजून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हालाही नवनवीन गोष्टी शिकायला भेटतील आणि इथे पाहायला भेटतील. Thank you सर्वांना मनापासून धन्यवाद.